आपण पाहत आहात Digras Digital Live, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, Digras Digital Live आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आज एक नवीन ठिकाणची माहिती आपणापर्यंत पोहोचवित आहोत. अत्यंत निसर्गरम्य असलेला Pusad तालुक्यातील जनुना हे ठिकाण आहे. Pusad ते वाशिम मार्गावर जर आपण 10 किलोमीटर आलं तर उजव्या बाजूला येत असताना आपल्याला जनुना मार्ग आपल्याला त्या ठिकाणी दिसून पडतं. मुख्य मार्गावरच तिथं फलक लावलेला आहे.
राज्य मार्गावरून जनुना मार्गावर ज्यावेळेस आपण उतरतो तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट वनराई दिसून पडते. ठिकठिकाणी असे छोटंसं एक अधिष्ठान आहे देवाचं आणि छोटासा रस्ता आहे. विशेष करून पावसाळ्यामध्ये ही झाडी अत्यंत दाट आणि हिरवळीने नटलेली असते. आताही म्हणजेच हिवाळा आणि उन्हाळ्याच्या तोंडावर या परिसराचं सौंदर्य अत्यंत मनोरम असं आहे. निवांत असं ठिकाण आहे. या ठिकाणाहून आपण जेव्हा खाली या नागमोडी वळण रस्त्यापासून खाली उतरतो पायथ्याला, तर तेथेच अगदी या पायथ्याजवळच सुंदर असं धरणाचं हा परिसर आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तेथील चारही बाजूला असलेली जी नैसर्गिक अद्भुत छटा जी आहे, अत्यंत आकर्षक अशी आपल्याला मन वेधून घेणारी आहे. पिकनिकसाठी, मित्रमंडळीसोबत जाण्यासाठी आणि निसर्गाचं अवलोकन करण्यासाठी हे एक ठिकाण अत्यंत उत्कृष्ट असं ठिकाण आहे. या परिसरामध्ये वन्यजीवाचं देखील वर्दळ असते, येणं जाणं असते, त्या गोष्टीचंही भान ठेवणं खूप गरजेचं आहे. निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर या ठिकाणी एक उत्कृष्ट ठिकाण आहे असं आपल्याला म्हणता येईल.
अत्यंत असा मनोरम ठिकाण हे आपल्याला पाहायला मिळते. पिकनिकसाठी खूप चांगलं ठिकाण आहे. निसर्गासाठी तर फारच नैसर्गिक जे हौशी लोक आहेत, निसर्गप्रेमी जे लोक आहेत त्यांच्यासाठी हे ठिकाण अत्यंत अद्भुत असं ठिकाण आहे. एकट्याला येणारा काही हरकत नाही. एकाच गोष्टीचं लक्ष ठेवा, हा वनराईचा प्रदेश आहे, भूभाग आहे. या ठिकाणी वन्यजीवही वावरत असतात. त्यामुळं आपल्या जीवित्वाची तर काळजी घ्याच, पण वन्यजीवाला कोणतं नुकसान होणार नाही याचं देखील लक्ष ठेवा. एक वेळा या ठिकाणी अवश्य भेट द्यायला काहीच हरकत नाही. पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये या ठिकाणचं जे सौंदर्य आहे, निसर्ग सौंदर्य आहे, हे वेगवेगळ्या मोसमनुसार, ऋतूनुसार आपल्याला आनंद घेता येईल. एक वेळा अवश्य भेट द्यायला काहीच हरकत नाही. नमस्कार.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.